गणेश चतुर्थी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा लोकप्रिय सण आहे. या सणाचे ऐतिहासिक महत्त्व फार मोठे आहे. गणेश चतुर्थी हा सण भगवान गणेशच्या जन्माचा दिवस म्हणून साजरा केला जातो. गणेशजी हे भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे पुत्र आहेत आणि त्यांना विघ्नहर्ता व बुद्धीचा देवता मानले जाते. तसेच समजूत ज्ञान, आरोग्य आणि यशाचे दैवत मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा प्रथम केली जाते. यामुळे यांना प्रथम पूज्य असेही म्हटले जाते. गणपतीची एक प्रसिद्ध कथा अशी आहे की देवी पार्वती यांनी आपले उटणे वापरून गणपतीची मूर्ती तयार केली व त्यात प्राण फुंकले. गणपतीने पार्वतीचे द्वारपाल म्हणून काम केले. नंतर शिवानी त्यांच्या आज्ञेवरून प्रवेश न मिळाल्याने त्यांचे शिर कापले. नंतर पार्वतीने संतप्त होऊन संहार करण्याची धमकी दिली. म्हणून शिवानी हत्तीचे शिर आणून गणपतीला जिवंत केले आणि तेव्हापासून त्यांना गजानन आणि एकदंत म्हटले जाते. एकदा गणपती आणि त्यांचा भाऊ कार्तिकेय यांच्यात पृथ्वीभोवती फेरी मारण्याची स्पर्धा होती. कार्तिकेय आपल्या मोरावरून पृथ्वीची प्रदक्षिणा करतो, तर गणपती आपल्या आई वडिलांची फेरी मारतो आणि त्यांना म्हणतो की माझे संपूर्ण विश्व हेच आई वडील आहेत. म्हणून त्यांना बुद्धीचा देव मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात गणेश उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले आणि मराठी सांस्कृतिक एकात्मतेचा संदेश फैलविला. ब्रिटिशांनी सार्वजनिक सभा बंद केल्या होत्या. त्याला प्रतिसाद म्हणून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये पुण्यात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, ज्याने धार्मिक उत्सवाच्या आड राष्ट्रीय भावना जागृत केल्या. गणपतीची पूजा भारतातच नव्हे तर U S A, U K, Canada, Australia, Malaysia आणि फिजी यासारख्या देशामध्येही होते. दहा दिवस चालणारा गणेश उत्सव गणेश विसर्जन सोबत संपतो. अगदी मोठ्या जल्लोषात गणपतीची मूर्ती अखेर पाण्यात विसर्जन केली जाते.